सर्वांनी एक घोषणा द्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकर यांना प्रथम वंदन करतो आणि या विचारपटावरती बसलेले सर्वच मान्यवर, सर्वांचे नेते, जगात देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांना नमस्कार करतो. मित्रांनो, माझा थोडक्यात परिचय करून द्यायचं म्हणलं तर गेल्या 30-35 वर्षे मी मराठा महासंघाच्या माध्यमातून, मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर काम करतो. त्या महाराष्ट्रभर फिरत असताना ज्या मराठा समाजाच्या समस्या असतील, अर्थात जातीच्या समस्या असतील, त्या समस्या सोडण्याचं काम माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता करतो. ह्या देशामध्ये लोकसभेच्या इलेक्शन लागल्यानंतर मराठा समाजाचे प्रामुख्याने प्रश्न मांडण्याकरता आम्ही सर्वांनी मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आंदोलने केली. त्या आंदोलनातून ह्या सरकारने जे मराठा समाजाची फसवणूक केली, ह्या सरकारला त्याची जागा दाखवायची म्हणून मी माझा उमेदवारी जाहीर अर्ज भरला होता. परंतु आपल्या जगात देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासारखा सर्व समाजाला घेऊन संघ फिरणारा माणूस ह्या महाराष्ट्रात दुसरा कुणी नाही सून हा एकमेव मराठा समाजाचा करता अर्था 18 पगड जातीला समोर घेऊन संघ फिरणार आहे. इथं सर्वच उमेदवार हे ह्या ठिकाणी मी अपक्ष म्हणून फॉर्म भरला, परंतु मित्रांनो तुम्हाला सांगतो की मला तुतारी हे चिन्ह मिळाले, परंतु ह्या तुतारीचे दुसरा कोणाला फायदा होऊ नये आणि म्हणून मी बिना शर्त शरद पवार साहेबांच्या पक्षाचे उमेदवार असणारे डॉक्टर जी अमोल कोल्हे यांना जाहीर पाठिंबा देतो. आणि मित्रांनो, मी पवार साहेबांना आणि कोल्हे साहेबांना सर्वांना सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेस मराठा समाजाच्या समस्या होतील त्या त्या वेळेस तुम्ही आमच्याबरोबर छाती बनवून राहावा ही विनंती करतो आणि सर्वांना विनंती करतो, येत्या 13 तारखेला तुतारी समोरचे माणूस असणारा तुतारी समोरचं बटन दाबून अमोलजी कोल्हे साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करावं आणि आपला सर्व समाजाचा प्रश्न मांडण्याकरता यांनी बसवावं. आणि